येरवडा पोलिसांची मोठी कारवाई. गुगलवरून चोरी करणाऱ्या चोरट्याला तेलंगणातून केलं अटक. गुगलवरून शोध घेऊन उच्चभ्रू सोसायटीत घरफोडी करणाऱ्या सराईत आरोपीला येरवडा पोलिसांच्या तपास पथकाने शिताफीने तपास करून तेलंगणा येथून अटक केली. नरेंद्र बाबुनून सावंत असं अटक करण्यात आलेल्या आरोपीचे नाव असून हा आरोपी इतर दोन साथीदारांनी येरवडा व चतुशृंगी पोलीस ठाण्याच्या हद्दीत केलेले घरफोडीचे तीन गंभीर गुन्हे उघडकीस आलेत. या सराईत आरोपींकडून सुमारे 2.5 लाख रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला असल्याची माहिती पोलीस उपायुक्त शशिकांत बोराटे यांनी दिली आहे.
6/10/23 ते 8/10/23च्या दरम्यान झोन 4मधील चतुर्शृंगी पोलीस स्टेशन आणि येरवडा पोलीस स्टेशन हद्दीमध्ये परराज्यात तेलंगणा इथे पाठवलं होतं. सदर ठिकाणी जाऊन त्यांनी आरोपीचा शोध घेतला आणि सदर ठिकाणी आरोपीला ताब्यात घेऊन त्याच्याकडून मुद्देमालाचा शोध घेतला. या आरोपीचं नाव आहे नरेंद्र बाबू नुनसावत, वय 27 वर्ष, हा राहणार आहे हैदराबादचा आणि हा आरोपी त्या ठिकाणी ड्रायव्हर म्हणून काम करतो. वेगवेगळ्या शहरामध्ये गुगलवर सर्च करून त्या ठिकाणी पोचतो आणि त्या ठिकाणी मोठ्या सोसायट्यामध्ये चोरी करतो. शहरामध्ये येऊन चांगल्या मोठ्या हॉटेलला थांबून चोऱ्या करून हा मुद्देमाल घेऊन जात असतात. यांना या सर्व आरोपींना या आरोपीला तपासादरम्यान असं लक्षात आलं की याच्यावर जवळपास 25 घरफोडीचे गुन्हे दाखल आहेत. या आरोपीकडून आपण जवळपास 2,45,000 किमतीचा मुद्देमाल रिकव्हर करण्यात आलेला आहे आणि यानंतरही तपासामध्ये अजून मुद्देमाल रिकव्हर होण्याची शक्यता आहे.